हक्काचं
अरे नाही कुणाच्या जाहीर निषेध, जाहीर निषेध.
गोरगरिबांच्या राशनमध्ये माती कालवणाऱ्या प्रशासनाचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अरे घालणाऱ्या सरकारचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
गोरगरिबांची थट्टा करणाऱ्या सरकारचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अरे गोरगरिबांची थट्टा करणाऱ्या सरकारच्या राशनमध्ये माती कालवणाऱ्या सरकारचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध. अरे राशन आमच्या हक्काचं नाही कुणाच्या, नाही कुणाच्या बापाचं. अरे राशन आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
गोरगरिबांच्या राशनची थट्टा करणाऱ्या सरकारचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आणि राज्य सरकारचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
केंद्रामध्ये भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीमागे घालणाऱ्या राज्य सरकारचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचा राशन चोर सरकारचा
जाहीर निषेध. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अरे गोर ह्या सरकारचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
गोरगरिबांना भेसळयुक्त राशन पोहोचणाऱ्या या राज्य सरकारचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
अरे गोरगरिबांचा
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
या गोरगरिबांनी भ्रष्ट माती आणि कचरायुक्त राशन देणाऱ्या सरकारचा राशन आपल्या हक्काचं
जाहीर निषेध, जाहीर नाही कुणाच्या बापाचं.
अरे राशन आपल्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
अरे राशन आपल्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
गोरगरिबांची थट्टा करणाऱ्या या सरकारचं करायचं का?
खाली मुंडकं वर पाय.
गोरगरिबांची थट्टा करणाऱ्या या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं.
आंदोलनाचं स्वरूप असं आहे, जी गोरगरिबांची केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमानं गोरगरिबांना स्वस्त धान्य दुकानावरती, राशन दुकानावरती जे अन्न पुरवठा, मोफत अन्न पुरवठा राज्य आणि केंद्र करत आहे, या राज्य आणि केंद्र जे पद्धतीचं राशन पुरवठा करत आहे ते राशन घेऊन आम्ही आज या शासन दरबारी खिचडी शिजवत आहोत. अगर या प्रशासना बसलेलं आणि राज्य शासनामध्ये बसलेल्या माणसानं कुणीही जर ही खिचडी खाऊन दाखवली तर गोरगरीब खाऊ शकतात, परंतु ते बघू देखील शकत नाहीत. अशा पद्धतीचं राशन या बीड जिल्ह्यामध्ये या स्वस्त धान्य दुकानामध्ये वाटलं जातं आहे. या गोदामामध्ये आणि राशन माफिया जे लोक आहेत, या राशन माफिया आणि येथील भ्रष्ट अधिकारी मिळून याच्यातील राशन चोरून त्यामध्ये वाळू आणि माती मिसळून हे गोरगरिबांना स्वस्त धान्य दुकानात वाटलं जातं आणि या लोकांवरती कडक कारवाई झालेली नाही. आम्ही वारंवार निवेदनं देऊन या प्रशासनानं कसलीही कारवाई केली नाही, म्हणून आज इथं खिचडी शिजवा आंदोलन करून त्यांना आज जागा करण्याचं काम करतोय. जर नाही इथून पुढे झालं तर आम आदमी पार्टी अजून रस्त्यावर उठल्याशिवाय राहणार नाही.